आहोत सेंट्रल पार्कला आहे. माझे फ्रेंड्स आहेत शिंपी, जिकिशा आणि मी. शिंपीसोबत आहे अखिल, तिचा मुलगा. ही जिकिशासोबत कृत्विक आणि माझ्यासोबत तनय. आणि आम्ही खाली पोचलो आणि आम्ही एक एक फोटो क्लिक केला. सेंट्रल पार्कला जाताना आम्ही सगळे खाली भेटणार होतो, तेव्हा आम्ही सगळे हे सगळे फ्रेंड्स भेटलो आहोत. नंतर आम्ही कारने गेलो. कारमधून जात असताना आम्हाला असं कळलं की सेंट्रल पार्कला खूपच पाऊस पडतो आहे आणि पाऊस पडत असल्यामुळे आम्ही मध्येच थांबण्याचा विचार केला. मग आम्ही कुठे थांबणार? मग आम्हाला लक्षात आलं की गाईमुख चौपाटी खूप सुंदर बनवली आहे. तर आम्ही घोडबंदरवरून वर्सोवा गावातून जाताना आमच्या तिकडे मस्त माकडं वगैरे दिसली. आम्हाला लोणावळ्याला जातो आहे असं फील आलं. म्हणजे आमचं इन शॉर्ट लोणावळा ट्रिप पण झालं असं आम्हाला फील झालं. हे आम्ही उतरत असताना सगळी मुलं मस्ती करत होती. सगळे एक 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 उतरत होते आणि त्यात त्यांना मागे बसवल्यामुळे त्यांना उतरायला फार अडचण होत होती. आणि आमचा तनय तर ड्रायव्हरची बॅगसुद्धा घेऊन उतरत होता. तर त्याला मी बोलली की अरे बॅग ठेव ती. आणि तो उतरला. फायनली सगळे खाली उतरले आणि उतरल्यावर त्या ड्रायव्हरने थोडंसं आम्हाला मागेच सोडलं होतं, त्यामुळे आम्ही तिथेच एका टपरीवर थांबलो, कारण पाऊस चालू झाला होता इकडेसुद्धा. आणि आम्हाला नशीब तिकडे बसायला मिळालं मुलांना. मग आम्ही तिकडे चहा प्यायलो थोडासा आणि एक वडापाव सगळ्यांनी खाल्ला मस्त. आणि मुलांना रेनकोट घालून पावसात जायचं होतं, पण आम्ही भीत होतो कारण हायवेच्या बाजूलाच आम्ही बसलो होतो. आणि इकडे आम्ही पाऊस थांबल्यावर आम्ही लगेच निघालोच. हे थोडंसं कन्स्ट्रक्शनचं काम तिकडे चालू आहे. तर आम्ही चालत चालत पोचलो, 5 मिनटात पोचलो आम्ही. इकडे गायमुख विसर्जन घाट म्हणून एक आहे. पुढे तिकडे पोचल्यावर तिकडे असं हे तुम्हाला वेश दिसेल. त्या वेशीवरती आल्यावरती एक पुढे सगळे चालत आहेत. सगळी मुलं असल्यामुळे सगळे मम्मी त्यांना सांभाळत होते आणि मी व्हिडिओमध्ये येऊ शकत नाही आहे, त्यामुळे हे तिकडे मस्त सुंदर घोडे वगैरे बनवून आम्ही फोटो क्लिक केला मस्त. तिकडचे व्ह्यू खूपच सुंदर आहे, तुम्ही नक्की व्हिजिट करा इकडे, खूपच सुंदर आहे हे बनवलं आहे. आणि संध्याकाळचे तर लाईटिंग्स वगैरे खूप छान असतात. आमची मुलं, आम्ही खूपच जास्त फोटो काढले, व्हिडिओ माझ्याकडे कमी आहेत. त्याच्यानंतर आम्ही हे खाल्लं सगळ्या मुलांनी. नंतर इकडे फोटोशूट करत होतो, मुलं खेळत होती. आम्ही बॅट बॉल सेंट्रल पार्कसाठी घेतलेला, त्यांनी इकडेसुद्धा खेळला आहे तो थोडा वेळ. पण आम्ही व्हिडिओ कमी असल्यामुळे मी फक्त फोटोज जास्त अपलोड केले आहेत ह्यामध्ये. इकडे बघा सगळं चालताना आम्ही सगळे फ्रेंड्स मस्ती करतायत.
सगळे चालत आहेत. आम्ही चालत चालत तिकडे अजून एक वॉक करायला असं हे जागा होती, तिथे आम्ही पोचत होतो. त्या जागेवर पोचेपर्यंत यांची मस्तीच चालू होती सगळ्यांची. पण खूपच सुंदर आहे. आतमध्ये पार्किंगसुद्धा आहे. तुम्हाला गाडी आणायची काही टेन्शन नाही आहे. तुम्ही बाईक, कार कशानेही येऊ शकता. इकडे पार्किंगची सुविधा आहे. टॉयलेट मात्र नाही आहे. टॉयलेट अजून ते बांधत आहेत. आणि इथे खूप सुंदर वॉक पाथ बनवला आहे त्यांनी. तिकडे गेल्यावर आम्ही इकडे एक फोटो क्लिक केला सगळ्यांनी. सुंदर ही मुलं तिकडे चालत होती आणि तिकडे फारच सुंदर फुलं वगैरे होती आणि व्ह्यू तर खूप छान होता. फक्त गर्दी असल्यामुळे तिकडे मुलांना झोपाळ्यावर वगैरे बसायला मिळालं नाही, कारण सॅटर्डे होता. हे मधूनच असं झाडांच्या मधून चालत होतं. रस्ता खाली असल्यामुळे आम्ही मस्त बसून वगैरे फोटो काढले. मस्त फुलं, छान छान फुलं मिळाली आम्हाला बघायला. सुंदर बाग केली आहे तिकडे त्यांनी. खूप छान सुंदर मेंटेन केलं आहे. नीट क्लीन आहे सगळं. हे एक पिंक जास्वंद आम्हाला दिसलेलं. आणि इथे छोटीशी ही बाग आणि पाऊस पडत असल्यामुळे वातावरण एकदमच मस्त झालं होतं. वरती बघा आकाशात पक्षी नाही आहे, ते घार आहे. घार कशी फिरते आहे. आणि हे आम्ही निघालो कारण खूपच उशीर झाला होता आम्हाला निघायला आणि आम्ही गाडीचा वेट करत होतो की आमची कार येईल, कारण की पाऊस खूप भरला होता आणि आम्हाला लवकरात लवकर घरी पोचायचं होतं. त्यात माझ्या अद्विक म्हणून बाळ होतं, त्याला ताप आला होता, म्हणून आम्हाला लवकर जायचं होतं. हे काका होते तिकडे, ते सिंगिंग पण करत होते. आणि इकडे तुम्हाला लहान मुलांना खेळण्यासाठी गाड्या वगैरे रेंटवर दिल्या जातात. ह्या खाण्यापिण्याची पण म्हणजे असं स्नॅक्स आयटम्स पण मिळतात. ह्या आजी बघा सुंदर बलून्स बबल्स फिरवत आहेत इथे. खूपच सुंदर संध्याकाळ आम्ही इथे स्पेंड केली आहे. इकडे बघा थोडंसं असं कैरी वगैरे खायला मिळते, कॉर्न आहे, असं छोटंसं आहे. पण थोडंसं अंतरावर गेलात तर तुम्हाला मॅगी, वडापाव वगैरे सगळं मिळेल. जिकडे आम्ही आधी थांबलो होतो तिकडे टपरी. आम्ही आता निघालो आहोत इकडनं. इकडे रात्रीची खूप घोडबंदरला खूप रात्री ट्रॅफिक होतं, त्याच्यामुळे आम्हाला लवकर घरी निघायचं होतं. आणि लहान मुलं असल्यामुळे आम्ही जास्त वेळ थांबलोसुद्धा नाही, कारण की मग ट्रॅफिकमध्ये अडकलो तर अजून उशीर होईल. आणि आम्ही आता निघालो. रस्त्याने जाता जाता आम्ही थोडेसे व्हिडिओ काढले, मस्ती केली. खूप सुंदर आहे, तुम्ही नक्की व्हिजिट करा गायमुख चौपाटीला. खूप सुंदर मेंटेन केली आहे त्यांनी, तुम्हाला जायला हरकत नाही तिकडे.
आणि आम्ही हे निघता निघता हे सुंदर छोटेसं संध्याकाळचे व्हिडिओ आम्ही काढले आहेत. असं सुंदर असं वाटत होतं गावी येऊन पोचलो आहे. पाऊस एवढा छान भरला होता. शेवटी आम्ही आमच्या घरी पोचलो. हे घरीच्या बिल्डिंग्स आम्हाला दिसायला लागल्या आणि आम्ही असं हुश पोचलो, कारण की मुलं एवढी भांडतात एकत्र असल्यावरती की आम्हाला घरी जाऊन आम्ही आराम कधी करतो असं झालं होतं. आणि सगळी मुले एकत्र भेटल्यावर थोड्या वेळ ती लोकं छान खेळतात, पण नंतर एक भांडायलाच लागतात. हे आमच्या इकडे छोटंसं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक होतं मागे व्हिडिओमध्ये.